श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे सालबर्डीचे महादेवाचं मंदिर, ज्याला आपण छोटा महादेव म्हणतो. आम्ही तेथे गेले असता आम्हाला खूप जास्त रहस्य तिथले कळले आणि खूप निसर्गाची जी किमया म्हणतो आपण ती खरंच खूप सुंदर आहे. आणि ते सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेलं असं गाव आहे salbardi. आणि सालबर्डीला उंच पर्वत चढून महादेवाचं मंदिर आहे, ते पण एका गुफेत आहे, जी गुफा हजारो वर्षांपूर्वीची तिथे स्थित आहे अजूनही. तर ते आपण समोर बघणारच आहे. तर इतका छान आणि अनुभव पण खूप आले, तर ते मी तुम्हाला समोर शेअर करतेच. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. तर आपण बघूया आता की salbardi गाव हे नक्की कुठे येते. तर अमरावती जिल्ह्यामध्ये morshi एक तालुका आहे. मोर्शीपासून 8 किलोमीटर अंतरावर salbardi हे गाव आहे. पण salbardi हे मध्य प्रदेशात येत आहे. म्हणजे जस्ट morshi झाल्यानंतर 8 किलोमीटरनी मध्य प्रदेशची बॉर्डर लागते. ती बॉर्डर क्रॉस करून आपल्याला सालबर्डीला जावं लागते. म्हणजे काही घरं महाराष्ट्रात येतात, काही घरं मध्य प्रदेशात येतात salbardi या गावचे. तर इथे श्रावण महिन्यात म्हणा की जेव्हा महाशिवरात्री असते तेव्हा खूप जास्त गर्दी असते आणि खूप जास्त लोकं तिथे दर्शनासाठी येत असतात. मध्य प्रदेशात जरी असले तरी महाराष्ट्राचे खूप जास्त लोकं तिथे जात असतात असं म्हणतात, म्हणजे म्हणतात म्हणजे आहे. मध्य प्रदेशात खूप जास्त महादेवाची मंदिरे, महादेवाचे लिंग स्थापित झालेले आपल्याला दिसतात. तर मोठा महादेव आणि छोटा महादेव दोन्ही महादेव मध्य प्रदेशामध्ये स्थित आहे. आता मोठा महादेव हा पचमढीला आहे. पचमढीला जाणे खूप रिस्की आहे आणि म्हणजे कोणी जाऊ शकते, कोणी नाही जाऊ शकत. तर ज्यांना शक्य नाही आहे पचमढीला जाणे ते सालबर्डीला जातात, कारण पहाड चढायला पण सोपं आहे, मोठ्या पायऱ्या आहेत आणि तिथून उतरायला पण सहज रीतीने आपण उतरू शकतो. तर जे तिथे जाऊ शकत नाही पचमढीला ते छोटा महादेव म्हणजे सालबर्डीचं दर्शन घेतात. तर हे morshi तालुक्यात येते. नंतर जे मध्य प्रदेश आहे, मध्य प्रदेशातल्या मुलताई तालुक्यात येते. सालबर्डीला जे सातपुडा जे पर्वत आहे त्याच्यामध्ये माडू आणि गडगा या दोन नदीच्या संगमावर सालबर्डीची यात्रा हे दरवर्षी भरत असते. आणि पहाडावरून उंच ठिकाणी महादेव गुफेत वसलेले आहेत, गुफेत त्यांचं लिंग आहे.
आणि या दरम्यान समजा यात्रेत खूप गर्दी असते तेव्हा कुठलाही अपघात घडू नये यासाठी नदीकाठावर पोलिसांनी बॅरिकेड्स पण लावले आहे. तर इथे जाणे सेफ आहे. आणि त्याच्यानंतर जंगल पण एवढं घनदाट नाही आहे. सहजरीतीने आपण मदतीस कोणालाही बोलवू शकतो. तर सेफली आहे जाणं, तर आपण जाऊ शकता आणि तिथले जे रहस्य आहे ते पाहू शकता. तर आपण बघूयात आता. तर ही आपण बघू शकता, ही नदी माडू आणि गडगा दोन नद्यांचा संगम आहे. इथे एक हत्तीरोह म्हणून पण ठिकाण आहे, ते प्रसिद्ध आहे. तर तिथे आमचं जाणं नाही झालं, पण तुम्ही कधी गेले तर नक्की ते बघा, कारण आपलं जाणं पण वारंवार होत नाही, तर आपण सगळ्या गोष्टी तिथल्या पाहायला पाहिजे. तर आम्ही हे पहाड चढत वर गेलो. आणि हो, जर गेलात तर कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा अनुभव कसा होता. तर चढताना मला खूप जास्त त्रास झाला, कारण पहिल्यांदा आपण कुठे पण गेलो तर आपल्याला एकतर रस्ता माहिती नसतो, किती चढ आहे हे माहिती नसतो, त्याचा अंदाज पण येत नाही. लोकं बोलतात 1 तास लागते, 2 तास लागते, पण जोपर्यंत प्रत्यक्षात आपण जात नाही तोपर्यंत कळत नाही. तर आणि चढ असल्यामुळे खूप जास्त श्वास भरून येतो, त्याच्यामुळे आम्ही थांबत थांबत गेलो थोड्या थोड्या मिनिटांनी. पण कधी चढत जाताना जास्त पाणी नाही प्यायचे, त्यामुळे आपलं चालणं होत नाही, म्हणून कमी पाण्यामध्ये आणि थोडंसं थोडं थांबत थांबत आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर आपण जेव्हा चिकाटी मातेच्या मंदिराजवळ येतो तेव्हा समजून जायचं की आपण आता पोचलेलो आहे. तर फायनली आम्ही वर पोचलो. इथे आम्ही चपला वगैरे ठेवल्या, प्रसाद घेतला आणि दर्शनासाठी निघालो, कारण आम्हाला उतरायचं पण होतं. तर आम्ही उतरत गेलो आणि बघू शकता तुम्ही पूर्ण गुफा ही दगडांची आहे आणि कितीतरी पुरातन काळातली. ह्या त्या पायऱ्या त्यांनी आत्ता बनवल्या आहे, आधी दगडाच्याच होत्या, ते झिजल्यामुळे त्यांनी पायऱ्या बनवल्या. आणि अतिशय थंड होतं. बाहेर बघाल तर तुम्ही इतकं वातावरण गरम होतं, पण आतमध्ये जसंही आम्ही गेलो खूप जास्त थंड वातावरण तिथे होतं. आणि बघू शकता की लोकं पण आले आहे जे अभिषेक करून इथे ब्राह्मणा जे गुरुजी आहे त्यांना प्रश्न विचारताय. त्याच्यानंतर आम्ही इथे पोचलो आणि ते सगळं बघून आम्ही एकदम आश्चर्यचकित झालो. इतकी मोठी गुफा आहे ती की म्हणजे कसं इतक्या वर्षाची ती लिंग तिथे आहे हे पाहून आश्चर्य असं वाटले. तर हे लिंग आहे.
आता माझ्या डोक्यात पडते तर मी काय करणार? माझं मीडियम आहे. अजगर आहे तिथे, तीन अजगर आहे, गोण्या आहे, गबाळे आहे.
मण्यार सुद्धा येतं, मण्यार
फुलांचा हा हार तयार करायची अशी सांगत आहे वेटोळ्याचा.
या लिंगासोबतच आपल्याला इथे मुक्ताबाईचं मंदिर, मौन्यादेवाचं मंदिर पण आहे. असं म्हणतात महाभारतात पांडव हे इथं वास्तव्याला होते, त्यामुळे इथं पांडव कचेरी आहे, ती पण खूप सुंदर आहे. ते सगळं दर्शन घेऊन आम्ही परत गुरुजीजवळ आलो आणि आम्ही अभिषेक घातला पिंडीला. त्या अभिषेक तर येणार नाही व्हिडिओमध्ये, कारण पकडायला कोणीच नव्हतं. तर आता इथलं रहस्य असं आहे की जी गळती आपण लावतो घरी किंवा जी मंदिरात असते ती गळती इथे नैसर्गिक आहे. तर अभिषेक झाल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं आणि म्हटलं की थोडा व्हिडिओ काढतो, तर त्यांनी परमिशन दिली. आणि तेव्हा आम्ही बघितलं की हे जे पाणी झिरपतं आहे आणि बरोबर एक एक थेंब आणि तोही बरोबर पिंडीवर पडतो आहे. तर हे दगडातून, हे बघा आता बघा, हे दगडातून आहे, तिथे कुठलीही गळती नाही, कुठलेही मडके ठेवलेले नाही. जे गोट्याचे जे दगडाचे जो हे आहे गुफा आहे त्याच्यामधून ते बरोबर पाणी झिरपत आहे. हा एक सृष्टीचा चमत्कारच आहे. आणि हा रस्ता आहे बाहेर जाण्याचा मार्ग. आणि हे अशा प्रकारचे खूप पौराणिक वारसा असलेलं हे स्थळ आहे. नक्की याला भेट द्या आणि जे पण आपले प्रश्न असतील, काही शंका कुशंका असतील ते आपण महाराजांना विचारू शकतो. तर अशा प्रकारे खूप शांततेत आणि छान पद्धतीने आमचे दर्शन झाले. आणि ह्या बाहेर जाण्यासाठी पायऱ्या आहेत, बाहेर पडलो. तर अशा प्रकारे आमचे दर्शन झाले. इथले बोरकूट आणि बिबे प्रसिद्ध आहे. म्हणजे आम्ही ऑफ सीझनला गेलो तर आम्हाला नाही भेटले, पण जर आपण श्रावण महिन्यात किंवा महाशिवरात्रीच्या आधी जर गेला तर 20-25 दिवसाची यात्रा असते. बिब्यांची खूप झाडं असल्यामुळे इथे भरपूर प्रमाणात बिबे आपल्याला पाहायला मिळतात. तर तिथे गेले तर नक्की सगळ्यांचा आस्वाद घ्या आणि कमेंट्समध्ये कळवा. आणि आलेला अनुभव असा की माझ्यासोबत जे होते त्यांना थोडं कणकण होतं, पण चढू बोलले, कारण म्हटलं एवढ्या लांब नसेल, पण चढताना इतका जास्त त्रास गेला, पण महादेवांनी शेवटपर्यंत नेलं. शेवटी पायऱ्यांजवळ अगदी ते झोपून गेले, म्हणजे काहीच त्राण उरला नाही शरीरामध्ये. त्यांच्या डोक्यावर पट्ट्या ठेवावं लागल्या आम्हाला, खूप जास्त म्हणजे त्रास त्यांना होत होता. सोबत आम्ही मेडिसिन पण नव्हत्या नेल्या आणि थंड पाणी असल्यामुळे तिथे पाण्याची व्यवस्था आहे, थंड पाणी असल्यामुळे पाणी पण जास्त प्रमाणात नाही पिऊ शकत होते. तर अशामध्ये पट्ट्या ठेवून मग लोकांनी सहकार्य केलं. जणू महादेवांची इच्छा होती की तू इथपर्यंत आला आहे तर दर्शनाला येच. तर त्यांनी थोडंसं बरं वाटल्यानंतर महादेवाचं उठत बसत का होईना दर्शन घेतलं त्यांनी, तिथे बोलवलं त्यांना. आणि त्याच्यानंतर उतरताना पण त्यांना काही त्रास झाला नाही. म्हणजे अगदी जाताना जसे होते तर तुम्ही त्यांची बघितलं असतं म्हणजे त्यांची दशा, तर आपण म्हणू नाही शकत की उतरताना चढलेला माणूस हा आहे जो उतरताना होता. तर अशा प्रकारे खूप छान अनुभव आम्हाला मिळाला, जणू काही महादेवानेच आम्हाला बोलवलं होतं. तर अशा प्रकारे सालबर्डीचं दर्शन आमचं झालं. तुम्हीही नक्की जा, जर या भागात आले तर नक्की दर्शन घ्या. मोठ्या महादेवाला नाही जाऊ शकलो तर लहान महादेवाचे तरी दर्शन नक्की घ्या. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.